बारक्या मोठो मंत्र म्हणतोय मळ्यात हिची आई, काकाई, चाचाई, या सगळ्या आईंचो एकच मंत्र म्हणतोय.
हा कोणाकला? हा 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 म्हण
हा, चिंग टपक डमडम, चिंग टपक डमडम, चिंग टपक डमडम. हा, एकच मंत्र म्हणतोय. अजून एक रवलो शेवट, भूत येवकच होया.
काय तर म्हणान घे.
बारक्या गो आई,
हा काय झाला?
डोळ्यात गेला. बघ रे बघ रे.
बघ रे बघ बघ.
थांब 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 थांब, आता चला बघ.
तू नको तू नको.
बारक्या गो,
बोल रे दादा.
ओ बारक्या, ऐसर भूताचो वावर जातो.
ऐकतोय. तुका सांगतो
आई की
काय झालं रे दादा?
काय नाही गो, काय नाही, काय नाही. झाडासमोर बसय.
ओ बसा खाली.
तिका झाड असोय मुळात पुढा झाडून दे त्याच्या. बघलंय ना, बघलंय ना, बघलंय. देवाच देवाक आईनं कळलो.
खबरदार, तुझ्या माझ्या पुढे तुझी मजाक करू नको.
काय रे बाबा
हा थांब, तुझी चरबी बाहेर काढतोय. नाव सांग तुझा,
नाव तात्या मरे.
खरा नाव सांग.
अरे दादा, माझं नाव तात्या सावंत रे. तात मरे माझा खरं नाव.
हा, तू असं ऐकायचं नाही. थांब,
बोलत नाही.
उठ, थांब, तुझी चरबी बाहेर काढते. थांब. आहे गे
आता काय रे झाला दादा?
अगो, काक्यातलो केस ओढलं बघ कोणीतरी.
ए, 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 मार.
ए, ए, अरे वाय रे, काठी सोड.
माका माका माहिती आहे म्हणतो, माका माहिती आहे म्हणतो, माका माहिती आहे.
नाही रे, कोण नाही रे. काय रे सोडल्या बाबा याचा.
काय झाला रे दादा?
सारख्या गो, तुझ्या घरात जब्बर भुताटकी असा गो, मी हयसर दोन मिनिटं पण
दादा, माझ्या घरात भुताटकी असा म्हणून तुका आनंद झालो.
अगो नाही गो, नाही गो, दुःख झाला.
अरे उभी राहू सोड ते का
अरे मग हसतोय कित्याक?
अगो नाही, अगो नाही, तुझ्या घरात जब्बर भुताटकी असा.
बाय.
मी मी आता असं
काय बोलतोस काय त्याचा?
मी आता असं दोन मिनिटं पण रावायचंय ना.
अरे अरे
मी मी जातोय.
अरे पण भूत
पण तू
ए ए ओय
काढू मरे, भूत काढू दिले मा.
ना.
अगो तुझ्या गव्हान कसली तरी मोठो जबरी चाळो आणला तू आणि तुझो गो कायता बघून घ्या.
हा?
ही चल
अरे दादा.
मामा दारात तिरकी पडलो.
सारखे गो दारातच उभे आलो गो.
अरे येऊन ना
आता पांडुरंग माका माझ्या घरात जाऊ दे रे.
परत कोणत्या गाजाने माझ्या नाही कोणच्याच जायचं.
कोणाच्याच ना, कोणाच्याच नाही,
म्हणजे वाईट राहू रे. अगो या आधी तुझा काय तुझ्या ताब्यात घे आणि सांग आता ह्याच्या पुढे कोणाच्याच मी भानगडीत पडायचं नाही.
कोणाच्याच नाही,
या देवऋषी पण सोडतो नाही.
सगळा सोडतलो.
जा आता तर
तात्या तात्या माका वाट सोडू घे मध्ये.
तो म्हणतो देवऋषी मेल्या. हा असं नाही आता चल.
कसा करतो भगत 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 गेलो.
ए ए ए पाणग्या काय रे, अरे काय उपयोग करून रे हसा नसा अरे मेलात मरात मरे तो. हा काय रे बाबा तिया तुझा. हा
हो, असे काय बडबडता?
हा
तुमका यालका खूळ लागला हो.
कमिशनर आता मी तुमका सांगायलाच टाकतोय सगळा काय तर बघा.
ए हे ए तात्या तोंडाक आवड घाला.
तू वाईट वगैरे राव, तुम्ही बसा. मी तुमका आता सगळा काय तर खरा खरा सांगतो. मी तो काल रात्री तरतरान गेलोय गो, सरळ सिद्धिविनायकाच्या देवळात गेलोय. शिरीचे पन्नास रुपये माझ्या खिशात होते, त्याचे एकवीस रुपयाचे एकवीस मोदक घेतलंय.
बघतोय मा
एक मोदक होय होय गो मोदक घेतलंय सरळ सिद्धिविनायकाच्या पुढ्यात केलं.
केदो
एका सांगलंय, देवा हे सगळे मोदक तू जर नाही खाल्ले तर खरोखरच कपाळ आपटून देऊ. देव भियालो, तुमचं प्रसन्न झालो, एकवीस मोदक खाल्ल्या, प्रसादाक सुद्धा एक ठेवून नाही. मी म्हटलं देवा माका प्रसाद म्हणता कसो, दुसऱ्या तो लाडू देते लाडू. मी म्हटला शा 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 शा, माका दुसऱ्या तो लाडू नको, माका मोदकच मगे देवाची झाली पंचायत. मगे म्हणता कसो मोदक सोडून काय आहे माग मी पक्को हो.
मग तुम्ही सिद्धी मागल्या.
काय गो चालाक पिया हा गडे ते गडे म्हणा नको, माका तांदळातले खडे आठवले.
ईश आम्ही नाही कडे आता नाही हो निवडून ठेवतोय.
आता त्याची काही एक काळजी करू नको. तर आपल्या तांदळात अजिबात खडे असायचे नाही. आणि जर तुका माझ्या नावान करूचे असतील तर बाहेरसून मागवचे लागतील. सगळी पांडुरंगाची कृपा. पांडुरंग पांडुरंग.
हो पण मी तुमका विचारतोय, तुम्ही गेल्यात परबादेवीच्या सिद्धिविनायका.
हा काय ता बरोबर बरोबर.
होय मा, पांडुरंगाचं नाव किती घेतात?
हा या स्वतः गुपित असा.
ए तात्या तोंडाक आवर घाल.
तू वाईट वगी राव, पण कोणाक सांगायचंय नाही.
नाही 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 अजिबात नाही.
अजिबात नाही.
आता सिद्धिविनायकान माका जर सिद्धी दिली तो झालो ऑर्डिनरी सिद्धी. मग ह्या जर लोकांका ह्या कळल्या ना तर थंय मंगळवारचे जे लाईनी लागतात ते लागतीत काय? ते हारवाले केळीवाले फुलावाले काय करू का त्यांनी? मग सिद्धिविनायकान माका एक विनंती केल्यान, सिद्धी एक सिद्धी नाही म्हणायचा, पांडुरंग म्हणायचा.
ओके
पांडुरंग
विनायका तुझीच रे कृपा बाबा.
केलास घोळ, केलास घोळ सोमतोच. मग पांडुरंग म्हण, पांडुरंग.
होय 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 पांडुरंगा तुझीच रे कृपा बाबा.
ह्या घे पळा पळा पळा, तुझोच अधिकार हा बाबा, तुझोच अधिकार हा.
मेल्या शिरी तिया काय उभं राहून पाया पडतो.
ह्याका सद्बुद्धी दी रे बाबा.
सद्बुद्धी सद्बुद्धीचा मी काय करू?
ह्याची आशा नाही रावान रे, आशा तीच रावान रे, काही एक हरकत नाही. पांडुरंग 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 विठ्ठला
तात्यानू या बघताय तरी काय?
विठ्ठला
त्या विठोबा तुका सिद्धी प्राप्त झाली या पांडुरंगाची.
हा काय सांगतात काय?
मेल्या पाया पड पाया पड त्यांच्या.
पांडुरंग.
खरंच सांगतात?
अरे मेल्या तेज बघ त्यांच्या तोंडावरचा कसा तेज.
पण घ्या तेज तेज दी तेज दी.
हा हेच दिले.
पण
हा?
ब्लॅकआउट करू काय रे?
अरे पण हे पहिलं तुमका संपलो मा.
होय मरे.
थांब तर पडदो ओढून घेतोय.
मुख पे उजाला, हाथ रुद्राक्ष गले, गले पुष्पमाला. हम दास उनके ये सबके स्वामी, अनजान हम ये अंतर्यामी. शीश झुकाओ पांडुरंग गाओ, शीश सर पे मुकुट सजे, मुख पे उजाला, हाथ रुद्राक्ष गले, गले पुष्पमाला. हम दास उनके ये सबके स्वामी, अनजान हम ये अंतर्यामी. शीश झुकाओ पांडुरंग गाओ, शीश झुकाओ पांडुरंग गाओ, देखो पुरुष अवतारी, देखो पुरुष अवतारी. राजा की निकली सवारी रे, तात्या की लीला ये न्यारी रे. तात्या की निकली सवारी रे, तात्या की लीला ये न्यारी रे. तात्या की निकली सवारी रे, तात्या की लीला ये न्यारी रे. होतो याचो पांडुरंग, होतो याचो केसरी रंग, होतो याचो पांडुरंग, होतो याचो केसरी रंग. सगळ्यांच्या मुखात पांडुरंग पांडुरंग, सगळ्यांच्या मुखात पांडुरंग पांडुरंग. तात्या की निकली सवारी रे, तात्या की लीला ये न्यारी रे. तात्या की निकली सवारी रे, तात्या की लीला ये न्यारी रे. होतो याचो पांडुरंग, होतो याचो केसरी रंग, होतो याचो पांडुरंग, होतो याचो केसरी रंग. सगळ्यांच्या मुखात पांडुरंग पांडुरंग, सगळ्यांच्या मुखात पांडुरंग पांडुरंग. तात्या की निकली सवारी रे, तात्या की लीला ये न्यारी रे. तात्या की निकली सवारी रे, तात्या की लीला ये न्यारी रे, तात्या की निकली सवारी रे, तात्या की लीला ये न्यारी रे. होतो याचो पांडुरंग, होतो याचो केसरी रंग, होतो याचो पांडुरंग, होतो याचो केसरी रंग. सगळ्यांच्या मुखात पांडुरंग पांडुरंग, सगळ्यांच्या मुखात पांडुरंग पांडुरंग. तात्या की निकली सवारी रे, तात्या की लीला ये न्यारी रे, तात्या की निकली सवारी रे, तात्या की लीला ये न्यारी रे. पांडुरंग होतो याचो केसरी रंग, सगळ्यांच्या मुखात पांडुरंग पांडुरंग, सगळ्यांच्या मुखात पांडुरंग पांडुरंग. तात्या की निकली सवारी रे, तात्या की.
काकू सौ वैभवी सोपटे, शिरी नमेश गावडे.